आगामी काळात गणेशोत्सव आणि जर जरी जर बक्ष उरूस महोत्सव होणार असून खुलताबाद शहरातील नागरिकांनी नेहमी जपलेली परंपरा कायम राखून सर्व उत्सव सामाजिक एकोप्याने सहभागी होऊन साजरे करू, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी खुलताबाद येथे दिले.
जर जरी बक्ष यांच्या सातशे अडोतीसवा उरूस महोत्सव गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर खुलताबाद पोलीस ठाण्याच्या वतीनं शांतता समितीची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. खुलताबाद पंचायत समिती सभागृहात ही बैठक पार पडली. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लाजवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार स्वरूप कंकाळ, मुख्याधिकारी विक्रम दराडे, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, गटविकास अधिकारी प्रकाश नाईक, शांतता कमिटी सदस्य, सरपंच, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. बैठकीत जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितले की सर्व धर्म हे मानवतेचं शिकवण देताना सामाजिक एकोपा हा विचार प्रत्येक धर्माचा गाभा आहे. सर्व धर्मीयांनी परस्पराच्या उत्सवात आनंदाने सहभागी होत उत्सवाचा आनंद वृद्धिंगत करावा. उत्सव काळात असामाजिक तत्वांना पायबंद घालणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. खुलताबाद तालुका शहराची सामाजिक एकोप्याची परंपरा कायम राखू, या असं आवाहन स्वामी यांनी केलंय. यावेळी शांतता समिती सदस्य अबिद जहागीरदार, परसराम मालोदे, विकास कापसे, ज्ञानेश्वर नलावडे, दिनेश सावजी, अरुण तंबारे, प्रकाश वाकळे, श्रीकांत कुलकर्णी, पोलीस पाटील रेखा गोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी केलं तर सूत्रसंचालन विजय चौधरी यांनी केले. गटविकास अधिकारी प्रकाश नाईक यांनी आभार मानले. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.